सायकल वाटपाचा कार्यक्रम टहाकळी गावामध्ये आयोजित करण्यात आला. वर्ल्ड व्हिजन इंडिया धरणगाव या संस्थेमार्फत फुलपात व टहाकली गावातील 38 मुलामुलींना सायकल वाटप करण्यात आले. टहाकली व फुलपात गावातील मुले मुली दररोज पायी चालत पाळधी येथे शाळेत जात होते. पायी जाण्यामुळे त्यांना शारीरिक त्रास आणि शाळेत जायला उशीरसुद्धा होत असे. लवकर जाण्यासाठी ते रेल्वे पटरीवरून शॉर्टकट घेत होते. त्यामुळे पालक चिंतित राहायचे. ही बाब जाणून वर्ल्ड व्हिजन इंडियामार्फत मुलांना सायकल वाटप करण्यात आले. मुले आता वेळेवर शाळेत जातील व त्यांना शारीरिक त्रास होणार नाही. वर्ल्ड व्हिजन इंडिया प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे यांनी या कार्यक्रमाची प्रास्ताविकता केली. त्यांनी मुलांना शाळेत जाण्यासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उपस्थिती प्रमुख पाहुणे श्री गुलाबराव पाटील, पालकमंत्री, जळगाव जिल्हा तथा पाणी पुरवठा व स्वच्छता राज्यमंत्री यांच्या हस्ते मुलांना सायकल वाटप करण्यात आले. तसेच त्यांनी मुलींना चांगलं शिक्षण देण्यासाठी पालकांना प्रवृत्त केले. त्यांनी सांगितले की या कार्यक्रमाच्या माध्यमाने अजून 1000 सायकल मुलामुलींच्या शिक्षण पूर्ण करण्याकरिता वाटप करण्यात येईल. गुलाबरावजी पाटील मंत्रींचे स्मृतिचिन्ह स्वरूप वर्ल्ड व्हिजन इंडियाचे कप देऊन सत्कार श्री जितेंद्र गोरे, प्रकल्प अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले.